नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका नेता, महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. आज पुढारी नव्हे तर एक शेतकरी पुत्र शिरसगाव बोडका इथे आलेलो आहे. म्हणजे आपल्या श्रीगोंदा तालुक्यात शिरसगाव बोडका इथं आहे बरं का मित्रांनो. काळजी करू नका, लय लांब जायचे नाही. आणि कसे तरुण पिढी, युवा उद्योजक आहेत, दूध व्यवसायात उतरतायत. मग दूध व्यवसायात उतरल्याच्या नंतर हाताला साहजिकच आहे मनगटात ताकद येण्यासाठी आपण म्हणतोय ना, दूध काढायचं कशाचं, गायांचं दूध काढायचं कशाने, डेअरीला घालायचं कसं. मग शेतकरी मित्र आमचे भाऊ कटाळायला लागल्यात. तर मित्रांनो, आता तुम्ही दूध काढायचं नाही, आता दूध डायरेक्ट मशीन काढणार. सिद्धिविनायक दूध यंत्र ती घेऊन आलोय खास तुमच्यासाठी. आणि विशेष म्हणजे आपल्या शेतकरी पुत्राचं आहे बरं का, गेली 15 वर्ष या धंद्यात आहेत. आणि सिद्धिविनायक दूध यंत्र महाराष्ट्रात नव्हे तर भारतात एक नंबर आहे. शेतकऱ्यांना कुठल्याही भागात माणसाचं म्हणजे वर्चस्व तर असणं गरजेचं आहे, पण कुठल्याही भागाचा एक नंबर मशीन आहे. कुठे जा, कुठल्याही मशीन घ्या, प्रॉब्लेम आजपर्यंत आला नाही. आणि हेच आपले राहुल दादा आहेत, आमच्या बरोबर आहेत. खास म्हणजे खास मी तुमच्यासाठी त्यांना घेऊन आलेलो आहे, कारण ते डायरेक्ट मशीनीची माहिती देणार आहे. दादा, किती वर्षापासून तुला धंदा करताय?
गेली 15 वर्ष झाले मिल्किंग क्षेत्रामध्ये आहेत.
हा.
तर मिल्किंग क्षेत्रामध्ये आपण हे व्यवसाय करत असताना तर आपण बघितलं की महाराष्ट्राला काय लागतंय, कारण भारत हा शेती प्रधान देश आहे.
हा. हा. बरोबर.
दुग्ध व्यवसाय हा भारतामध्ये जास्त प्रमाणात केला जातो. त्याच्यामुळे आपण मिल्किंग मशीन या क्षेत्रामध्ये उतरलेलो आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला कमीत कमी किमतीमध्ये काय देता येईल आणि चांगली क्वालिटी कशी देता येईल ह्याच्यावर आम्ही ते
हा. क्या बात आहे. आणि तरुण पोरं आज हाताने दारा काढायला कटाळतायत ना.
कटाळतात. बरोबर, 100.
बरं, या मशीन किती मिनिटात दारा आवडतायत?
एक 2 ते 3 मिनिटामध्ये धार 3 मिनिटं होऊन जाते.
2 ते 3 मिनिटात. आणि भाई आज महाराष्ट्रात टॉपला एक नंबर आहे, जाणं सोपं नाही. किती मशीन इकल्या तुमच्या तोंडाने सांगा.
1 लाखापेक्षा जास्त मशीन विकलेले,
1 लाखापेक्षा. नाद करायचं नाही, शेतकरी पुत्र आहे. आणि विशेष म्हणजे बाहेरून कुठं नाही, स्वतः मेहनत करतायत स्वतः.
स्वतः मॅन्युफॅक्चरिंग,
आणि विशेष म्हणजे आता सध्या गायांच्या कासांना आजार होणं, गायांना नीट त्रास न होणं, मग दूध चालू असताना गाया उभा न राहणार, इथं जर ही मशीन लावली अजिबात नाही, गाया कशा उभा राहत आहेत. कुठल्या सडाला आजपर्यंत दुखापत झाली का?
कुठल्याच नाही.
हा
एक 100% रिझल्ट आहे. जसं वासरू गायला चिकतं त्या पद्धतीने हे दूध निघलं जातं.
हा. आणि विषय म्हणजे अजून एक तुमच्यासाठी सांगतोय, कुठल्याही महाराष्ट्रात एकही दुकान ऑफर देत नसेल, दुकानदार गेले तर आपल्या पट्ट्याकडून विचारा, पण हे दादा 1 वर्षाची गॅरंटी देत आहेत.
Piece to piece replacement
1 वर्षाची. किती वर्षाची?
1 वर्षाची आणि 5 वर्ष परफॉर्मन्स वॉरंटी.
हा, वॉरंटी. आणि स्वतः जोडून देत आहेत, एवढं कोणी नाही. एक व्यापारी म्हणून नाही तर एक शेतकरी पुत्र म्हणून धंदा करतायत. तर आपण सर्वांनी नक्की यायचंय. आता हाताने दारा काढायच्या नाही तर मशीनीने काढायच्या, आधुनिक पद्धतीने. रॉयल दूध उत्पादक शेतकरी.